श्री रामनवमी सामाजिक उत्सव समिती शिवनगर वतीने भव्य मोफत तपासणी व औषधी उपचार शिबिर संपन्न. यावेळी doctor Ashok Kolambe, general physician, doctor Pradeep Agarwal, नेत्ररोग तज्ज्ञ, डॉक्टर नरेंद्र सरोदे, अस्थिरोग तज्ज्ञ, डॉक्टर स्मिता शहा, दंतरोग तज्ज्ञ यांनी रुग्णांची तपासणी केली. यावेळी सत्यसाई सेवा समिती अकोला वतीने मोफत औषधी वाटप करण्यात आले. यावेळी परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने शिबिराचा लाभ घेतला.
आज जागतिक आरोग्य दिवस, या आरोग्य दिवसानिमित्त सर्व समाजातील शेवटच्या घटकापर्यंत सर्वांचे आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे यासाठी गेली सात वर्षापासून रामनवमी ते हनुमान जयंती आणि शेवटचा दिवस म्हणजे जागतिक आरोग्य दिवस, या दिवसाचं औचित्य साधून आणि कालच आपला भाजपाचा स्थापना दिवस सहा एप्रिल हा संपन्न झाला. याच्या माध्यमातून एक समाजाचं एक देणं लागते, या माध्यमातून सर्व वैद्यकीय क्षेत्रातील मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. अकोल्यातील नामवंत नेत्रतज्ज्ञ आदरणीय डॉक्टर प्रदीपजी अग्रवाल या ठिकाणी आहेत. ऑर्थोपॅडिक सर्जन आदरणीय डॉक्टर सरोदे साहेब आहेत. तसेच डेंटिस्ट शहा मॅडम या ठिकाणी आहे. डॉक्टर अंकुश तोष्णीवाल एम डी फिजिशियन या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तसेच आम्हाला वेळोवेळी मदत करणारे सत्यसाई सेवा समिती अकोला जिल्हा या ठिकाणी त्याचे अध्यक्ष डॉक्टर आदरणीय किशोरजी रत्नपारखी यांच्या माध्यमातून मोफत औषध वितरण या ठिकाणी दरवर्षी होत असते. मी खरोखरच नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी या शिबिराचा लाभ घ्यावा आणि आपलं आरोग्य हे सुदृढ राहावं. एक औषधोपचार न घेता लोकांनी रोज चाललं पाहिजे. व्यसन व्यसन ज्यांना व्यसन असतील त्यांनी व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे आणि आपलं आरोग्य कसं चांगलं राहील, आपला परिवार कसा स्वच्छ राहील, त्या माध्यमातून हा मेसेज यश देशमुख या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. खरोखर यांचा एक चांगला उपक्रम आहे, यांच्या उपक्रमाला मी शुभेच्छा देतो आणि परत सर्वांना भारतीय जनता पक्ष स्थापना दिवसाच्या सुद्धा शुभेच्छा देतो आणि याचा लाभ सर्व नागरिक घेतील अशी अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.